चुके रे कर्म. आपली प्रसिद्ध प्रमाण आहे. केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे की अगा कर्मी जै उरावे, तैतीही सुख दुःखी फळावे, तया ते भोगावया यावे. हे कर्माधीन नियतीच्या अधीन प्रवास आहे.
जे जयाचे कर्मसूत्र मांडून ठेविले असे स्वतंत्र,
हा, जे जयाचे कर्मसूत्र मांडून ठेविले असे स्वतंत्र,
तो तेची गतीसी पात्र होची लागे.
तो तेच गतीसी पात्र होची लागे. एक नियती, त्याच्यात आता गोड वाक्य आहे का? नियतीनं तुमच्या पुढं काय वाढून ठेवलंय हे तुम्हाला माहित नाही, पण येणाऱ्या प्रसंगाला तोंड द्यायचं सामर्थ्य तुमच्या अंगी असल्याशिवाय पर्याय नाही. प्रयत्न करा, परिस्थितीवर मात व्हायला वेळ लागेल, पण परिस्थितीवर मात केल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. हे कालच वाक्य इतकं गोड वाचलं. कोणतीही गोष्ट एका दिवसात होत नाही, कोणतीही गोष्ट एका दिवसात होत नाही, पण एक दिवस झाल्याशिवाय राहत नाही. प्रयत्न तुमचा असेल तर एका दिवसात होणार नाही, पण एक दिवस झाल्याशिवाय राहणार नाही. प्रयत्न त्या उंचीचा करावा लागेल. नामदेव दादा भरत महाराज काय एका दिवसात तयार होत नाही, पण एक दिवस तयार झाल्याशिवाय राहत नाही.
हळूहळू
हळूहळू ढाळे ढाळे हे तुले नाही मार्गाची निबळे निश्चित हो हो का? सरळ धोपट वाट जर असती तर त्या जीवनाला अर्थच काय असतो? जीवनाच्या वाटेत चढ उतार असलेच पाहिजे. सरळ धोपट वाट समृद्धीसारखी जर 500 किलोमीटर वाट असली तर ऍक्सिडेंटचा धोका असतो. स्वामी विवेकानंदाचं एक वाक्य, ज्या दिवशी तुमच्या जीवनात संकट आलं नाही, ज्या दिवशी तुमच्या समोर काहीतरी प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाली नाही, त्या दिवशी तुम्ही शांत बसून विचार करा, आपला प्रवास चुकीच्या दिशेनं तर सुरू झाला नाही. दोन वाक्य नेहमी सांगतो, चांगल्या रस्त्यालाच गतिरोधक असतात आणि चांगलं वागणाऱ्यालाच विरोधक असतात. तुमचा प्रवास चांगल्या दिशेनं सुरू झाला की विरोधक वाढतात आणि रस्ता चांगला झाल्यावर गतिरोधक करावेच लागतात. खराब रस्त्याला गतिरोधकची गरज नसते. आता दैठणा ते आंतरवेली गतिरोधकची गरज आहे का? पहिलेच लय मोठे एक एक गुडघे आहेत काय, त्याला टाकायची गरज नाही. गतिरोधक टाकायला लागणार आहे धर्मापुरी परळी रस्त्यावर, धर्मापुरी किनगाव रस्त्यावर, कारण हा रस्ता सुसाट झाला. तसं स्वामी विवेकानंद म्हणतात, संकट येऊ, संकटाला घाबरायचं नसतं, संकटावर मात करण्याची तयारी ठेवायची असते. एक माधवराव, आता पुस्तक आहे, सध्या वाचन चालू आहे माझं, you can win याचं इंग्रजी नाव आहे, मराठी अनुवाद आलाय गरजाळे सर, यश तुमच्या हातात. त्याच्या फ्रंट पेजवरच इतकं सुंदर वाक्य, टायटल वाक्य, टायटल वाक्यच इतकं सुंदर आहे, विजेते वेगळ्या गोष्टी करत नाही, ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणानं करतात. प्रसंग सगळ्यांच्या पुढे तेच असतात. तुम्ही प्राध्यापक आहे, मला फेलचा अर्थ सांगा बरं. फेल फेल बोला बोला. तुमच्या शाळेच्या भाषेत, कागदी भाषेत फेलचा अर्थ नापास. पण फेलकडे जर सकारात्मकतेनं पाहणारा असेल तर तो नापास म्हणून पाहणार. First attempt in learning. फेलचा अर्थ काय होतो? First attempt in learning, शिकण्याचा पहिला प्रयत्न म्हणजे नापास. विठाला विठाला. ही इतिहासानं काही काही जी नावं पुढे आणली, प्रसंग बाका त्यांच्या जीवनात आलेच नाहीत असं समजू नका. अनेक बाका प्रसंगातून ते सावरले. आपण शिवरायांचं चरित्र नेहमी एक मार्गदर्शक दीपस्तंभ म्हणून पाहतो. त्या चरित्राचा एक महत्वाचा भाग सांगतो. एक मुख्य टप्पा, शिवरायांनी प्रवास 16व्या वर्षी सुरू केला. काही काळानं आग्र्यामध्ये त्यांना नजरकैद केलं गेलं आणि आग्र्यातून सुटका करून महाराज आले, पण सगळ्या किल्ल्यांना, सगळ्या परिसराला यवनांचा वेढा पडला होता. महाराजांना तह करण्याशिवाय पर्याय नव्हता. आपण इतिहास सगळे जाणून आहे. पुरंदरचा.